शिवसेना व स्वर्गीय गणेश राजाभाऊ चौधरी लोकसेवा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने घरचा गौरी गणपती सजावट स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. त्या स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी उपस्थित स्पर्धकांना मार्गदर्शन करताना प्रतिष्ठानचे मार्गदर्शक राजाभाऊ चौधरी, सचिव प्रियांका चौधरी दरगुडे, निवृत्त DYSP Prabhakar Shinde, निवृत्त शिक्षणाधिकारी दहिफळे, माजी सैनिक संपत जाधव, राजेंद्र जैन, सुरेश कुलकर्णी, कोंडलकर व इतर मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संभाजी नातू यांनी केले, तर कार्यक्रमाचे आयोजन प्रतिष्ठानचे अध्यक्ष दौलत चौधरी व मित्रपरिवार यांनी केले होते.
ज्यावेळी आपण हे कार्यक्रम घेतो की म्हणजे काहीतरी लोकांना म्हणजे ज्या महिला आहेत त्या बऱ्याचशा म्हणजे हाऊस वाईफच असतात नाही का, म्हणजे आपण गणपती गौरी ह्या ज्या असतात त्या बायका कसं कार्यक्रम म्हणजे गौरीला आहे ना छानपैकी कसं आपल्याला काही काही वेगळ्या पद्धतीने ते सजवता येईल ह्याच्यावर भर देत असतात. मग त्या लेडीजला काहीतरी प्रोत्साहन मिळावं म्हणून आपण ह्या कार्यक्रमाचे आयोजन केलं होतं. तर लेडीजनी नाव तर नोंदणी केलेली आहे पण त्या प्रमाणात काही त्या लेडीज आल्या नाहीत. म्हणजे त्यांना त्या कार्यक्रमाचं थोडं गांभीर्य नाही की आपल्यासाठी काहीतरी उपक्रम राबवले जातात तर आपण पण त्याच्यामध्ये योगदान आपलं दिलं पाहिजे. आपण पाहतो की आता देशामध्ये चंद्रयान सारखं जेवढं मोठं म्हणजे प्रोजेक्ट आपल्या देशाने केलं त्यामध्ये सर्वात जास्त समावेश हा महिलांचाच होता. मग त्या जर एवढं मोठं योगदान आपल्या देशासाठी करू शकतात तर आपण थोडंसं कार्यक्रमाला आपलं योगदान दिलं पाहिजे, हे सुद्धा महिलांनी थोडंफार प्रमाणात लक्षात ठेवलं पाहिजे. सरांनी सांगितलं की प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही वर्षभरात भरपूर कार्यक्रमांचे आयोजन करत असतो. ते सरांनी सांगितलेलंच आहे कुठले कुठले कार्यक्रम करतो. म्हणजे आत्ताच नाही, लॉकडाऊनच्या काळात सुद्धा आम्ही बरेचसे कार्यक्रम केलेले आहेत प्रतिष्ठानच्या माध्यमातून. तर इथून पुढे सुद्धा आम्ही ते कार्यक्रम लोकांपर्यंत किंवा अजून आम्हाला काही उपक्रम लोकांना देता येतील का की म्हणजे फक्त प्रतिष्ठानच्याच माध्यमातून नाही, काही सरकारी योजना असतात त्या सुद्धा आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न हा प्रतिष्ठानच्या माध्यमातून करतच असतो. आपण पाहिलं आता आशियाई क्रीडा ज्या आपल्या देशात चालू आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपल्या देशाला म्हणजे महिलांनीच नाही पुरुषांनी सुद्धा सुवर्ण पदक आपल्या देशासाठी त्यांनी प्राप्त करून दिलेले आहे. कबड्डीमध्ये सुद्धा महिला संघांनी आपल्या देशाला सुवर्ण पदक त्यांनी मिळवून दिलं. तर असं मला असं वाटतं म्हणजे म्हणजे जेंट्सच नाही म्हणजे महिलांनी सुद्धा आहे ना प्रत्येक वेळी काही ना काही नवीन, तुम्ही घरात असाल तर काही नाही, असं काही नाही की बाहेर जाऊनच तुम्ही काहीतरी करू शकता. घरात असून सुद्धा तुम्ही वेगवेगळं काही स्वतः सुद्धा आता घरगुती सुद्धा लोक काही ना काही काम करून घराला हातभार लावतात.
आणि आजकाल आपण म्हणतो की मुली म्हणजे असं काही नाही बाहेर जाऊन शिकले तुम्ही की थोडं स्टँडर्ड राहिलं तरच आपल्याला लोक चांगलं म्हणतील, पण आपण चांगलं केलं तरी लोक आपल्याला चांगलंच म्हणतात. आजकाल पाहतो मुलं मुली शिक्षणासाठी बाहेर असतात, म्हणजे PG वगैरे घेऊन राहतात असतात. तर जे लोक पाहतो आम्ही की म्हणजे शिक्षणाच्या नावाखाली समजा 100% मधले ना 25-30% अशी मुलं मुली असतात की ती हा बाबा खरंच शिक्षणाच्या दृष्टीने आलेली आहे. मुलांनी सुद्धा थोडं हे केलं पाहिजे की आपले आई वडील आज आपल्याला घरापासून लांब शिक्षणासाठी ठेवतात, तर म्हणजे काही एखादी देशात कुठली वाईट घटना घडली तर आपण मुलांना वगैरे नावं ठेवतो. मी असं म्हणत नाही मुलींची चुकी असती, पण मुलींनी सुद्धा बाहेर ज्यावेळी आपण राहतो त्यावेळी आपलं राहणं कसं पाहिजे, आपण वेळेचं महत्व पाळलं पाहिजे. आपण जर नीट राहिलं तर समोरचं सुद्धा आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न करणार नाही. कुठली गोष्ट ही जर म्हणजे आपण म्हणतो एका हाताने टाळी वाजत नाही, तसं ते मुलींनी सुद्धा बाहेर राहतो तर आपण आपल्या घरच्यांनी आपल्याला का ठेवलंय त्याचं थोडंसं आत्मसात केलं पाहिजे की हा बाबा आपल्याला चांगल्या कामासाठी ठेवलेलं आहे, तर आपण आपल्या घरच्यांचा विश्वास सुद्धा जपून ठेवला पाहिजे, बाहेर ठेवलंय त्याचं काहीतरी चांगलं केलं पाहिजे. तसेच आज जे स्पर्धा आहे ते आता थोड्या वेळाने सरांनी सांगितलं आपण त्याचे नंबर काढणार आहोत. पण जर समजा एखाद्याचा पहिला नंबर आला आणि ती जर व्यक्ती इथं उपस्थित नसेल तर तो नंबर त्या व्यक्तीला न देता लगेच दुसरा नंबर काढून दिला जाणार आहे, ह्याची सगळ्यांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.
स्वर्गीय गणेश चौधरी लोकसेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून गौरी गणपती घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धा आयोजित केलेल्या होत्या आणि त्या स्पर्धेच्या बक्षीस समारंभानिमित्त उपस्थित असलेले ज्यांनी नावनोंदणी केली ते उपस्थित असलेले स्पर्धक, त्यानिमित्तानं आमच्या विनंतीला मान देऊन आलेले आमचे सहकारी मित्र निवृत्त DYSP Shinde साहेब, शिक्षणाधिकारी दहिफळे साहेब, त्याचप्रमाणे माजी सैनिक संघटना चंदननगरचे पदाधिकारी, आमच्या महिला भगिनी, उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि तरुण मुलांनो आणि पत्रकार बंधू भगिनींनो, प्रतिष्ठान गेले 8 वर्ष या परिसरामध्ये सामाजिक उपक्रम राबवत असताना एक समाजामध्ये आपल्या महाराष्ट्राची संस्कृती टिकली पाहिजे, ती टिकवण्याचं काम तुम्ही आम्ही केलं पाहिजे. आणि म्हणून अनेक कलागुणांना वाव देण्यासाठी आम्ही वेगवेगळ्या स्पर्धेचं आयोजन करत असतो. या ठिकाणी आज गौरी सजावट असतील, दिवाळीमध्ये किल्ले स्पर्धा असतील, रांगोळी स्पर्धा असतील, मुलांचे काही कार्यक्रम असतील, महिलांसाठी जागृती करण्यासाठी महिलांचे कार्यक्रम आम्ही आयोजित करतो. त्यामागचा हेतू म्हणजे आपण समाजामध्ये जागृत होऊन प्रत्येकाने आपल्या महाराष्ट्राची संस्कृती टिकवण्याचं काम केलं पाहिजे, हा यामागचा प्रामुख्यानं हेतू आहे. या ठिकाणी अनेक वक्त्यांनी सांगितलं किती कार्यक्रम केले. कार्यक्रम सातत्यानं चालू असतात, कुठलाही स्वार्थ नसताना जागृत झाला पाहिजे. आज आपण पाहतो वेगवेगळ्या पद्धतीने शासन शासनाचं काम करत असतं, तर त्याची अंमलबजावणी जर समाजापर्यंत पोहोचवायची असेल तर खऱ्या अर्थाने तुम्ही आम्ही जागृत झालं पाहिजे, तरच ते मिळतंय. नाही तर शासनाने तिकडे जाहीर केलं आणि आपल्याला मिळणं असं काही नसतं. आता सांगितलं की शासनाने खूप महत्वाकांक्षी निर्णय केला आहे. 33% बिल पास केलं संसदेत, राज्यसभेत पास केलं, त्याला कुणालाही विरोध करायला प्रश्नच उरला नाही आणि कुणीच विरोध केला नाही. सर्वानुमते सगळ्या पक्षाच्या संमतीने, राजकीय पक्षाच्या संमतीने ते बिल पास झालं. 33% आरक्षण म्हणजे आज जर आपण महाराष्ट्राचा विचार केला तर 288 आमदार असतात, 288 विधानसभा मतदारसंघ आहे, त्यापैकी 33% म्हणजे 95 जागा ह्या महिलांना मिळणार आहेत. त्यामुळे वेगवेगळे म्हणजे समजा आरक्षण असेल जातीने आहे, कुठं आरक्षण असेल, कुठं ओपन राहील, कुठं काय राहील. तर आता जर आपण महाराष्ट्राच्या विधानसभेत पाहिलं तर माझ्या अंदाजाने एक 20 ते 25 महिला आमदार असतील, त्याच्यापेक्षा जास्त काही नसतील असं मला बी वाटते. पण आता 95 आमदार होणार आहेत. कदाचित वडगाव शेरी मतदारसंघ महिलासाठी राखीव झाला, आम्हाला तुमच्यातलं कुणाला तरी धरून आणायला लागेल आमच्या पक्षाला. आता ज्या काय प्रस्थापित आहे त्यांच्या घरातल्या करतील उभा, पुरुष नाही तर मुलगा नाही तर पुतणे नाही तर बायकोला करतील, बायको नसेल तर सुनेला करतील. असे आपल्या काही प्रस्थापित माणसं आहेत. परंतु आमच्यासारख्या पक्षाला म्हणून आमचा पक्ष म्हणला महिला उमेदवार शोधा, आम्हाला तुमच्यातलं कुणाला बळच म्हणायला लागेल, राहता का उभं.
म्हणजे एक परिस्थिती आहे, म्हणजे सरकारने तुम्हाला न्याय द्यायचा प्रयत्न केला आहे की राजकारणामध्ये सुद्धा समाजात सुद्धा म्हणजे महिलांचा सहभाग त्या प्रमाणात राहिला पाहिजे. म्हणून महिलांनी सुद्धा सक्षम झालं पाहिजे की धंदा किंवा नोकरी यापेक्षा सुद्धा आपण समाजामध्ये समाविष्ट, समाजाबरोबर आपण चाललं पाहिजे. सामाजिक उपक्रमामध्ये आपण सहभागी झालं पाहिजे. आपण चार महिलांना प्रवृत्त केलं पाहिजे की नाही तुम्ही बी चाला, तुम्ही बी हे करा. हे करण्याची आता जबाबदारी खऱ्या अर्थानं तुमच्यावर सुद्धा आलेली आहे. आज आपण पाहतो, आता सांगितलं थोडासा उल्लेख करून की पीजी सारख्या प्रकार आज जर पाहिलं आपल्या चंदननगरमध्ये सगळे तरुण चंदननगर, वडगाव शेरी किंवा वाघोलीतून कोणी आला असं, आज माणूस काय करताय, बिल्डिंग बांधली की दिली पीजीला, बांधले की दिले पीजीला. आता त्या पीजी मध्ये चालवतोय कोण, तो कोणी चालवू द्या, तो भारतीय आहे का, त्यामध्ये राहणारी मुलं मुली कुठले आहेत ते शेजारच्याला सुद्धा माहिती नसतं. मग त्यांचं आपण असभ्य वर्तन काय असतं, त्यांचं राहणीमान काय असतं, त्यांचे संस्कार आपण शेजारी राहणाऱ्या आपल्या मुलावरती सुद्धा पडतात. आणि म्हणून ज्यांच्या शेजारी पीजी असन त्यांनी चालवणाऱ्याला सांगा, त्या मालकाला सांगा की महाराष्ट्राची संस्कृती जपली पाहिजे, ते असभ्य वर्तन चालणार नाही, ते सांगा, तुमची जबाबदारी आहे. तर त्यामध्ये आपल्या मुलांच्यावर सुद्धा ते संस्कार होतात. म्हणून ही सुद्धा जबाबदारी तुमची आमची खऱ्या अर्थानं मोठी आहे. आज आपण पाहतो महिलांनी, आपण सरकार महिलांसाठी चार पाऊल पुढे आलेलं आहे, ते महिलांच्यावर सुद्धा खूप मोठी जबाबदारी आहे. आज आपण पाहतो महिलांवरती अन्याय अत्याचार होतात, ते पूर्वीपासून आहे. आपण पाठीमागे रामायणात गेलो, सीतेवरती अन्याय झाला, तिला सुद्धा अग्निपरीक्षा द्यावा लागली जनतेसमोर, लागली का नाही द्यावा, परंतु तिच्या मागे तिचा पती म्हणजे राम भक्कम सीतेच्या मागे उभा होता, म्हणून सीता समाजात टिकली. रामाने जर साथ दिली नसती सीतेचं काय झालं असतं, परंतु जनता काय म्हणत, म्हणजे राम भक्कमपणे आपल्या त्या पाठीमागे उभा होता. पुढे आला आपण महाभारतामध्ये काय झालं, द्रौपदीचं वस्त्रहरण झालं, राजे महाराजे बसले होते, कुणी पुढे नाही आलं का, दुर्योधनाच्या दबावाला घाबरून कुणी पुढे आलं, श्रीकृष्ण धावून आले. म्हणजे द्रौपदीच्या मागे एक श्रीकृष्णाच्या रूपाने एक भक्कम माणूस उभा राहिला. आपण थोडं पुढे आलो, शिवकालीन मध्ये आणि शिवछत्रपतीच्या काळामध्ये आलो, महिलांवरती अन्याय अत्याचार होत होते, म्हणून छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा महिलांच्या पाठीमागे भक्कम उभे होते. म्हणजे जे महिलावर अन्याय करतील त्यांचे हात तोडलेले, ज्यांनी अन्याय केला.
आताच्या जर काळात आलो आपण, काय परिस्थिती आहे? एखाद्या महिला अन्याय झाला, अत्याचार झाला, कोण आहे, कोण महिलाच्या पाठीशी उभं राहत आहे? तिला तक्रार करा, तक्रार केल्यावर ते निवारण होणार का होणार, आरोपी उजळ माथ्याने फिरणार. पण यापुढं कुठल्या महिलेवर अन्याय अत्याचार जर झाला तर तुमच्यासारख्या महिलांनी पुढे आलं पाहिजे, रुद्ररूप धारण केलं पाहिजे झाशीच्या राणीसारखं. कुणाची महिलांवरती अन्याय करायची हिंमत नाही झाली पाहिजे आणि जो करीन त्याला त्याची जागा दाखवायची ताकद तुमच्यामध्ये पाहिजे, निर्माण झाली पाहिजे. आणि म्हणून शासनाने हे निर्णय केलेले आहे की तुम्हाला 33% आरक्षण, म्हणून आपण पुढे आलं पाहिजे. हे करत असताना सांगितलं, आम्ही अनेक समाजासाठी कार्यक्रम करतो, लोकांना जाहीर झालं महत्व कळतं. आता आयुष्यमान भारतचं सांगितलं, शासनाने जाहीर केलं 5 लाखापर्यंत त्यांना मिळेल, महिना 2 महिन्यापूर्वी पेपरला बातम्या, मग लोक जागी झाली आणि मग आमच्याकडे यायला लागली, आमचं त्याच्यात नाव आहे का आणि आम्हाला मिळेल का? ते 4 वर्षापूर्वी ती आम्ही यादी आणून खरं ते काम प्रशासकीय अधिकारी असतील त्यांचं किंवा नगरसेवक किंवा आमदार ह्यांचं ते काम होतं, परंतु ते कोणी राबवलं नाही, ह्या परिसरात तरी कोणी राबवलं नाही. माझा आक्षेप आणि मी खरंच बोलतो, अधिकारी मला भेटले, राजा यादी घेऊन जावा, आम्ही ती यादी आणली, ती शॉर्टआउट केली, प्रत्येक भागात वेगळे केले. 2011च्या जनगणनेनुसार जे लोकांची नावं आली होती अशी खराडी चंदननगरमध्ये त्या यादीमध्ये 11,000 नावं होती. किती? 11,000. कधी? 2011 साली. परंतु 2011 ते 2019-20 काही लोक स्थलांतरित झाले. कोण चंदननगरला राहत असेल तो वडगाव शेरीत राहायला गेला, कोण चंदनगरात असेल तो अनेक दुसऱ्या पुण्यात दुसऱ्या ठिकाणी राहायला गेला. पण आम्ही त्या नावाप्रमाणे एरियाप्रमाणे लोक शोधली, आम्हाला 2200 ते 2300 लोक मिळाली. ते बी अशी मिळाली की समजा ह्या भागात गेलो, किती वाजता गेलो हे माणूस, मग त्यांना जर माहिती त्यांनी सांगायचं ते आता श्रीराम सोसायटीत राहायला गेल्यात. श्रीराम सोसायटीतल्या माणसाकडे गेलो की त्यांनी सांगायचं तो आपल्या घरला गेला. अशी आमच्या कार्यकर्त्यांनी 2200 ते 2300 लोक शोधली आणि त्यांचं 5 दिवस आम्ही इथं कॅम्प लावला होता. त्यांचे आयुष्यमान भारत कार्ड 5 लाखाचा विमा आत्ता जाहीर झाला, तो आम्ही ते कार्ड काढून दिली. त्यानंतर आपल्या बी एक वेळ कधीतरी येत असते. मी काय प्रत्येक कार्यक्रमात सांगत असतो, प्रत्येकाने जागृत झालं पाहिजे, सगळ्यांच्या कार्यक्रमात सहभागी झालं पाहिजे. की ते शेजारी झाले म्हणून मी दार लावून बसन तर ते यापुढे चालणार नाही.
जोपर्यंत तुमच्या आमच्यासारखी माणसं समाजामध्ये आहेत, आपण पुढे येतोय तरच आपण आपला समाज टिकू शकतो, आपली संस्कृती टिकू शकतो. नाहीतर मुंबईची पुन्हा व्हायला वेळ लागणार नाही. जी मुंबईमध्ये परिस्थिती आहे तो कुठल्याही भारताच्या कुठल्याही कानाकोपऱ्यातून राहायला येऊ द्या, तो आपला भारतीय आहे, कोणत्या राज्यातला असू द्या तो आपला भारतीय आहे. पण तो जर आपली संस्कृती बिघडत असेल तर त्यासाठी तुम्हा आम्हाला पुढे आल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून आमच्यासारख्या समाजामध्ये काम करणाऱ्या माणसाच्या बरोबर खऱ्या अर्थानं तुमच्या सुद्धा महिलांची आवश्यकता आहे. याच्यावेळी कुठल्याही भागामध्ये आपण उपस्थित आहात, कुठल्याही भागामध्ये कुठलाही प्रसंग येऊ द्या, कुठलाही महिला अन्याय असो, कुठलाही प्रसंग असू द्या, कधीही आमच्याशी संपर्क साधा. त्या ठिकाणी आम्ही तुमच्या पाठीशी उभं राहिल्याशिवाय राहणार नाही. निश्चित तुमच्या पाठीशी आम्ही उभं राहू आणि तुम्हाला न्याय द्यायचा प्रयत्न करू.
माध्यमातून समाजाला मदत कशी करता येईल हे पाहणे. राजाभाऊचे प्रत्येक उपक्रम झाले की राजाभाऊ मला व्हॉट्सअपवर कळवत असतात आणि मी शुभेच्छा देत असतो. परवा असंच आम्ही एका दशक्रियेच्या कार्यक्रमामध्ये भेटलो. राजाभाऊला म्हणलं, राजाभाऊ मला सुद्धा एकदा तुम्ही कॉल करा तुमच्या कुठल्या तरी कार्यक्रमाला, आता सध्या मी सेवानिवृत्त आहे. राजाभाऊंनी मग काल फोन केला, मला म्हणले की उद्या कार्यक्रम आहे, तुम्ही या, आणि मी आलो. खरोखरच या ठिकाणी आता जो हा गौरी आणि गणपतीचा कार्यक्रम सजावट स्पर्धा आयोजित केलेली आहे, या स्पर्धेला या भागातून बऱ्याचशा लोकांनी नावनोंदणी करून मोठ्या प्रमाणात सहभाग घेतलेला आहे. आता जसं सूत्रसंचालन करताना त्यांनी सांगितलं की ह्या कार्यक्रमामध्ये पहिला नंबर कोणाचा आला, दुसरा कोणाचा आला आणि तिसरा कोणाचा आला हे न पाहता आपला पहिला का नाही आला हे प्रत्येकाने पाहायला पाहिजे. आणि ह्या सजावटीमध्ये आपण पुढच्या वर्षी यापेक्षा चांगली कशी सजावट करता येईल हे पाहून सजावट करायला पाहिजे. राजाभाऊंनी आता जो लहान मुलांच्या संदर्भात सांगितलं की किल्ल्यांची स्पर्धा सुद्धा आयोजित केली जाते दिवाळीमध्ये, त्यामध्ये देखील बरेचसे लहान मुलं आलेले आहेत, त्यांनी किल्ल्याच्या स्पर्धेमध्ये सहभाग घ्यावा आणि आपली कला त्यातून दाखवावी. या सर्व चंदननगर आणि खराडीमधील रहिवाशांना मी माझ्यातर्फे शुभेच्छा देतो. या ठिकाणी मला राजाभाऊने बोलवलं त्याबद्दल मी राजाभाऊ प्रतिष्ठानचे सर्वांचे आभार मानतो.
पत्रकार व या भागातील रहिवासी बंधू भगिनी, हा कार्यक्रम ठेवण्यामागे भाऊंचा जो उद्देश आहे की समाजातील सर्व स्तरातील विशेषतः महिलांना त्यांच्यातील जो कलागुण आहे, आवड आहे, त्याची वृद्धी व्हावी. हा जो बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं की वंचित गट आहे, त्याला बाहेर स्पेस कमी मिळतो, मग असे यांच्या कलागुणांना, आवडींना प्रोत्साहन कसं देता येईल यासाठी विविध कार्यक्रमातून वर्षभर हा एक आहे असे अनेक कार्यक्रम ते ठेवतात.